महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चंद्रपूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. वाघांच्या शिकारासाठी कुख्यात असलेल्या बहेलिया टोळीचा म्होरक्या अजित राजगोंडा याला राजुरा तालुक्यातून अटक करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. मध्य प्रदेशातील या बहेलिया टोळीनं 2013 ते 2015 दरम्यान विदर्भात किमान 19 वाघांच्या शिकारी केल्याचा संशय वनविभाग आणि पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान या शिकारींच्या मागे अजित आणि त्याचे दोन भाऊ केरू आणि कुट्टू हे प्रमुख सूत्रधार असल्याचंही पुढे आलंय. वाईल्ड लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरोनं 2015मध्ये अजितला तिरुपती येथून अटक केली होती. त्यानंतर सीबीआयनं या प्रकरणाचा तपास करून अजितला शिक्षाही दिली होती. मात्र अलीकडे सप्टेंबर 2024मध्ये अजित हा जामिनावर जेलबाहेर आला होता. मात्र अजित सारख्या कुख्यात तस्कर अचानक राजुरा तालुक्यात सापडल्यानं वनविभागाच्या चिंतेत मोठी वाढ झाली आहे. मात्र अजित या भागात गेल्या किती दिवसांपासून आहे, त्यानं या भागात वाघांची शिकार केली का, त्याच्या टोळीचे आणखी किती लोक या भागात आहेत, यासारखे अनेक प्रश्न आता निर्माण झाले असून वनविभागाचे विशेष पथक आता अजितची कसून चौकशी करत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.